मिरज पूर्व भागात चोरट्यांचा धुमाकूळ, एकाच रात्री दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न तर एका घरात प्रवेश करून दहा तोळे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना. रात्री मिरज ग्रामीण हद्दीमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातल्याची घटना घडली. दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न करून तर एका घरात प्रवेश करून दहा तोळे सोन्याचे दागिने आणि चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना घडली. किरण उत्तम मगर, प्लॉट नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी, राहीचंद्र निवास, अ गट, सुभाषनगर यांच्या घरात कुटुंब गाढ झोपलेले असताना अज्ञात चोरट्याने खिडकीची जाळी तोडून दरवाजेची कडी काढली. घरात प्रवेश करून तिजोरीतील दहा तोळे सोन्याचे दागिने, दोनशे ग्राम चांदी असा एकूण पाच ते सहा लाखाचा ऐवज अज्ञात चोरट्याने लंपास केला. या चोरट्याने दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न करत टाकळी येथील कुलभूषण उपाध्याय यांच्या घरातून एक टॅब, चोवीस हजार रुपये रोख रक्कम चोरट्याने लंपास केले. मिरज ग्रामीण पोलिसात याची नोंद झालेली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.